नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या जर पुढच्या मुंड्यामध्ये घोळ येत असेल तर तुम्ही या पद्धतीने मी जसं सांगते त्या पद्धतीने कटिंग करा. पहा, अजिबात तुमच्या पुढच्या मुंड्यामध्ये घोळ येणार नाही. तर इथं आज आपण 38 साईज पाहूया. ब्लाऊजची उंची 14.5, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 15.5 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घ्यायचं. उंचीचं मार्किंग झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. शोल्डर घेणार आहे इथे मी 5.5. पहा, 5.5 इंच. अजून एकदा असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. परत mundha घ्यायचा 6 इंच. तर आधी एक असा पॉइंट देऊन घ्या 6 इंचावरती आणि मग लाईन ओढा, म्हणजे ही लाईन तुमची सरळ येईल. आता या पॉइंटवरती एक अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आणि इथे आपल्याला करायचं आहे छातीचं मार्किंग. 38चा चौथा भाग येतो 9.5 इंच. पहा, इथे 9.5 इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि हे 1.5 इंच मार्जिन. कंबर आहे 32, त्याचा चौथा भाग होतो 8, त्यामध्ये 1 इंच आपण टक्ससाठी घेऊ, झाले 9 आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. आता इथे मुंड्याला आकार देऊन घेऊ. तर या पॉइंटपासून 1.25 इंच घ्यायचं. असं किती घेतलं मी, 1.25 इंच फक्त. आणि 38 साईज आहे म्हणून इथं फिटिंगपासून आतमध्ये एक पॉइंट घ्यायचा 1 इंचावरती आणि अर्धा इंच इथं डाऊन करायचं. मुंड्याला आकार परफेक्ट यावे असे तुम्हाला वाटत असेल तर पहा, जसे मी इथं पॉइंट सांगते त्या पद्धतीने तुम्ही सगळे पॉइंट घ्या, एकदम परफेक्ट आकार येतो. आणि ही जी उंची आहे मुंड्याची त्याचा सेंटर करायचा. आता जर असा सेंटर तुम्हाला जमत नसेल तर असा टेप दुमडा आणि सेंटर करून घ्या, तर बरोबर सेंटर निघतो. सेंटर काढल्यानंतर आता हे पॉइंट जे आहेत ते आपल्याला जोडायचे, तर ते कसे जोडायचे पहा. सेंटरपासून जवळपास 0.75 इंच सरळ यायचं आहे, असं सरळ यायचं आणि इथून आकार द्यायचा.
आणि हा 1 इंचाचा पॉईंट घेतलाय त्यावरती नेऊन जोडायचा आणि या 1 इंचाच्या पॉईंटपासून असं डाऊन करायचं आहे. पहा किती सुंदर असा मुंड्याचा आकार जो आहे तो तयार झालाय. असा आतल्या आत असा आपला आकार जो आहे तो तयार व्हायला हवा, म्हणजे तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत नाही. तर अशा पद्धतीने हा आपला बॅक पार्ट तयार झालाय. आता पुढचा पार्ट कसा तयार करायचा, तर त्यासाठी तुमच्या पुढच्या मुंड्यामध्ये घोळ येतोय तर तुम्ही काय करायचंय, एक पावच इंच पॉईंट घ्यायचा आहे. पाव इंच म्हणजे पहा फक्त या 2 रेषा एवढंच अंतर आतमध्ये यायचं आहे. अर्धा इंच आतमध्ये येऊ नका. अर्धा इंच जरी तुम्ही आतमध्ये आलात तरी सुद्धा इथला भाग जो आहे तो इकडे ओढला जाईल. ब्लाऊज घातल्यानंतर पहा इकडे ओढला जातो आणि मग रिंकल्स येतात इथं आणि ओढल्यासारखं होतं. तर ते होऊ नये म्हणून फक्त इथं पावच इंच घ्यायचं आहे. आणि पहा आणि आतमध्ये इकडं पावच इंच या, डायरेक्ट इथून सुद्धा आकार देऊ नका, म्हणजे हा सुद्धा पॉईंट द्यायचा नाही असं करायचं नाही. तर इथे हा पाव इंचावरती पॉईंट द्यायचा आहे. अगदी थोडा कपडा आपला इथला कट होऊन निघाला पाहिजे. पहा या पद्धतीने जास्त सुद्धा कट केलं की प्रॉब्लेम येतो पहा. आणि पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून मी घेतलं पाऊण इंच, 0.75 मी घेतलेलं आहे. सेंटर करायचा. आता सेंटर इथं आपलं आहेच, त्यामुळे सेंटर करत बसायची गरज नाही. बरोबर सेंटर इथं आलेला आहे. आणि जसं इथं आपण पाऊण इंच सरळ आलो तसं इथं सुद्धा सरळ येऊन पहा असा आकार द्यायचा. इथल्या इथेच फक्त असा आकार द्यायचा, म्हणजे mundha परफेक्ट तयार होतो आणि तुमच्या मुंड्यामध्ये तुम्हाला कुठंही प्रॉब्लेम येणार नाही. 2.25 इंच गळ्याची रुंदी घेतली पहा, इथं जास्त रुंदी घ्यायची नाही. पुढचा गळा 6-6.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथं घेतलं मी 2.5 इंच. किती घेतलं? 2.5 इंच मी घेतलेलं आहे. आणि एक बॉक्स तयार करून मी इथं घेते पहा. आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. पाव इंच इथं डाऊन करून अशा पद्धतीने इथे शोल्डर उतरू नये म्हणून घेतलं. अर्धा इंच इथं अजिबात घ्यायचं नाही, नाहीतर पहा इथे जो mundha आहे काय होतं, आपण जेव्हा इथं अर्धा इंच स्टिच करतो, कट केला अर्धा इंच की परत आपण अर्धा इंच इथं स्टिचिंगसाठी घालवणार आणि हा भाग जो आहे तो अशा पद्धतीने पहा तिरका होतो. आणि तिरका झाल्यानंतर हे जे टोक आहे ते काय होतं, थोडंसं असं बाहेर निघतं आणि हा मुंड्याचा जो आकार आहे तो पहा या पद्धतीने असा तयार होतो. हा प्रॉब्लेम क्रिएट होतो हे मी अनुभवलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला सर्व माहिती डिटेलमध्ये सांगत असते. तर अशा पद्धतीने तुम्ही फक्त 0.25 इंच डाऊन करा, जास्त डाऊन करू नका. इथला कोना जो आहे तो बाहेर निघल्यासारखा होतो आणि मुंड्याचा आकार बिघडतो. त्यासाठी मी सर्व छोट्या छोट्या गोष्टी तुमच्याशी सर्व शेअर करत असते. आता क्रॉसपट्टीचा आकार घेऊया आपण. इथं 2.5 इंच, इथेही मी 2.5 इंच घेतलं आणि एक सरळ लाईन ओढून घेतली. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथून घ्यायचं आहे 0.75 इंच. सर्व साईजमध्ये हे जे अंतर आहे ते सेम असणार आहे आणि या पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार द्यायचा, फक्त असा आकार द्यायचा आहे. कटोरी इथं घेणार आहे मी 6. अजून एकदा मी 6 इंचावरती मार्किंग करून घेते. इथे पहा एक लाईन आपण अशी सरळ ओढून घ्यायची आणि पहा यामुळे काय होतं, कटोरीला परफेक्ट आकार येतो. इथे गळ्याजवळ 1 इंच आपल्याला वरती जायचंय आणि इथून एक तिरकी लाईन ओढून असा कटोरीला आकार द्यायचा आहे. तर पहा ही क्रॉसपट्टी जी आहे ती अर्धा इंचाने आपल्याला परत कपड्यावरती वाढवायची. पेपरवरती नाही वाढवली तरी चालेल, परंतु लक्षात ठेवून तुम्ही ब्लाऊजवरतीही वाढवायचे. तर कटोरीचे आकार पहा किती परफेक्ट असे आलेले आहेत. सर्व डायग्रामच तुम्ही पाहू शकता, इथे परफेक्ट असा मी दाखवलेला आहे. तर वाढीव कटोरी कशी तयार करायची हे पाहूया. इथे पहा अर्धा इंच आपण घ्यायचंय, गळ्याजवळ एक 0.25 इंच पॉइंट घ्यायचा आहे आणि वाढवणार आहे आपण कटोरी 1.5-1.5 इंचाने, 1.5 इंच आणि इकडूनही 1.5 इंच आणि हा आकार देऊन घेतला. पहा अगदी हलक्या हाताने आकार द्या आणि हा पॉइंट जोडायचा. जोडल्यानंतर इथून जी काही वाढवलेली कटोरी आहे त्याचा असा सेंटर करायचा. सेंटर केल्यानंतर इथेही 1.5 इंच घ्यायचा आहे. पहा 1.5 इंच, 1.5 इंच आणि 1.5 इंच. इथे एक 0.25 इंच वरती जाऊन ही लाईन अशी जोडायची, इथे अर्धा इंच जायचं वरती आणि हा भाग असा जोडून घ्यायचा. जोडल्यानंतर टक्स, इथे टक्स घ्यायचा आहे 3 इंच, 38 साईज आहे म्हणून 3 इंचावरती टक्स घ्यायचा, किती 3. आता टक्स कसा काढायचा पहा, इकडे अर्धा इंच मार्जिन सोडायचं, इकडे अर्धा इंच मार्जिन सोडायचं आणि जी काही कटोरी आहे 6 इंच आपली कटोरी आहे त्याचा निम्मा 3 इंच आणि इकडेही 3 इंच आणि हे असं जोडून आपल्याला हा टक्स काढायचा आहे. म्हणजे काय होतं, तुमची कटोरी जी आहे ती मूळ कटोरीपेक्षा लहान किंवा मोठी अशी अजिबात होत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढच्या मुंड्यामध्ये घोळ येत असेल किंवा कटोरी पहा लहान मोठी होत असेल तर कशा पद्धतीने ड्राफ्टिंग करायचं आहे हे मी तुम्हाला अगदी सविस्तर असं समजावून सांगितलंय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.